काय तर आता आम्ही आलो मलंगडच्या रानात वलकुंड्या बघायला. हा तेव्हा नकुलदा या करत, मी एक करले खाली कांदा म्हणून लावले गावसाला. याई भेटला का ते आई पण तिथे लागले काराला. नाणी कुठे आली? नकुलदानी एक करले बघू रे. हे बघ, यो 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 एक नंबर काम करते कचरा रंग बसून. हे बघ कसं आहे.
काला.
अरे कसं पण असंच आहे ना. पहिली गावचा एक जवळ ठेव, एक जवळ. आतापर्यंत चारच गावले. नानी अरे लेट का थैली जेवण.
मग धावत जाऊ, परत याव तुम्ही.
आम्ही आता पुरं बघता. हे बघ इथं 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 गावला गावला. हे बघ इथं जा ना अरे तिथंच आहे ना तू. हे बघ इथंच आहे ना. हे बघ, ये ये हे बघ. हे इथं दादा आम्ही करता. एक साल इथून पण आहे ना. यांच्या इकडे कलबेल चालू आहे. मारायला लागला अजून.
लांब शाख आहे ना काय? पोहोचू नको तेव्हा तिथं मी.
भेटतील इथं.
हा राज भेटतील.
अंड्या तुझ्या अंड्याला खास मी. आणि तू पण जरा घात चालू निघल ग. जोरा मार पाटका.
नुसतं जी एक कारण 4 तास लावले तिथे. याव का याव का ते याव नको बोलतो.
का नानी पिसारले तू?
कला मी पिसलू.
हा.
तिथं ते अर्धा घंटा आम्हाला तिथं उभं करून ठेवलं.
अरे अर्धा घंटा एक घंटा झाला आम्ही थांबलेलो.
बघ अजून एक, बघ अजून एक.
चल खांद्याने एक तर करले. आता जाता आम्ही इकडं. ए भेटला मोठा काय बारीक आहे. लय मोठा निघला काय ह्यो. थांब ना, करता ना आम्ही. कंटून पण यायचात पुढच्या रविवारी.
लगेच. ओ इथं यो बाई, यो मोठं करा. यो बाई, यो.
पुढं नानी.
यो बाई, यो, यो करा एक पहिला.
द्यायला धारणा आहे. तू झाली नाणी भाषण द्यायलाच आहे.
खांड्याच्या पावरच नाही रे. दमला तो दोन कारांदा करले तर.
अरे ती पार आहे
हा ना.
गावला गावला गावला.
हो इथं पण यो.
काही फायदा नाही इतके लांब एक पण नाही गावला. घसरा घसरा कसं नाही बिल बा. इकडे करताना तिकडे जा आता आपण.
तिथं पाणी भरलं असं अजून मजा.
लय शिवाजी असेल. किती करलं? आई बा कुठे गेले?
भेटलं भेटलं.
ज्या आयला कांचे बिला उस्तांग मध्ये कारण तर गवसत.
खाली तुझ्या पाय खाली.
हो, हे बघ, इथं पण, हे बघ, इथं पण.
नवरा बायको बघ कशी निघले.
हा, थांब जरा.
थांब ना, ये इथं ना, थांब ना. मग तिथं ठेव, तिथं ठेव. बघ कसं करतं बघ. नानी, आजचा ब्लॉग कसा बनेल आपला?
भारी बनवलं रे.
आणि बरं का झाला झाला घेतली कारला बाबा. दिसतं का? एक नंबर करता आग.
क्या सीन है!
बघू निघतं का नाही म्हणा पहिलाच. भेटला भेटला एक. तो बघ नकुला, बघ कसा मेन थिंग करते.
हे बघ, इथं पण एक.
आणि निघला का नाही त्या नकुलाने करला मागच्या येऊ.
घ्यायला तापून होतं, मी काय करू?
चला, तिकडे चला, मोकल्या बघू चला.
तो करतो का नाही यो?
हो का नाही तो?
मुलाला ह ह ह आऊसाचं गोटी.
गोट्या.
मग?
काय आवडी मेहनत केली ना, गोट्याच यो.
दुसऱ्या ठिकाणी जा, बघू भेटतान का. कसे निघले एका मागे एक मंडळी. खंड्या तू यायले पण काही फायदा नाही, सगळं शिवा कोणच काम आहे तुझा.
अरे दादाजी यार, खालती असं पारे होतं नेला.
क बघू दाखर मग पार क मग ते काम झालं.
नाही पार होतं.
आवडा मोठा भेटला.
कुठे गेला? टाकलं पाहिजे.
हे बघ कसा भेटले. आवडे जमा केल्यान भरत तास थांबायचा नाही. चल तर पुढं जायचं मग. ये बघ कुठं शिरला आतून. चल आपण पण जा आतून. अवतार कातोऱ्या घटने झाले. भेटला बघ आतून पण. एक नंबर काम घामले भाई. तर आता आम्ही निघतो बाहेर. एकच गावली खाली आवरे आतून येऊन.
क्या सीन है!
कशी बी लागले ना दोघा. एक इकडे बी लागले. हो कांड्या नक्की नंबर. कसला मोठा आहे तो.
मला त्याच्यामध्ये फार बसलेली.
कसला गाव. <laughs> दुसरा एक बाजूला लगेच. निघलो आता घरच्या रस्त्याला आम्ही. रस्ता चुकलो, जेलतो त्या साईडून आम्ही, त्या साईडून जेलतो. आता इकडून जाऊ.
गाड्या आणत चला आता.
हां.
गाड्या आण.
गाड्या जाणार लागतील, वापस तिकडे वरती जायला लागेल.
वरती.
तर आम्ही आलतो मलंगाच्या डोंगरीवर. भेटल्या बराचसा तर दाखवतावत.
इथे थांब. यांना थांबव इथे.
हे बघा असे यायला जेवून एका मागे एक. तू काय साफ करतोय का खंड्या? काय बोलतो माझ्या घरात आल्या मग.
जा. गाड्या.
हा आलो चल. बघ खवऱ्या आणले. अरे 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 अरे, लय आणले आणि
नाही कुठे? गाड्या कुठे?
चल चल. आता निघलो आम्ही गाड्या घ्यायला. रस्ता चुकलेलो त्याच्यामुळं ध्यान पहिला वरती करू दे.